सांगा उखाना <laughs> उखाना मीच क्या है? नादे। आ? नादे। आ, है ना। उखाना ठीक क्या उद्या मुलूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की होईल कुतुम सुनाश्विंदी बाबाला त्यांना माहितीच नाही आपल्याला एवढी चांगली एवढ्या चांगल्या नावाची बायको मिळाली जोरात टाळावं लागावं वेगळी हा आमचा हा एक व्हिडिओ युट्यूबवर येतो

रशी पकडे गल का रस्सी अजिबात इकडे इकडे करायची नाही पाय टच करा माग पुढे थांबू नका एका एका दोरीत रशीला पाय टच करा सगळ्यांनी रशीला पाय रस्सीला पाय टच करा पाठीमागच्या वहिनी रस्सीला पाय टच करा हा वहिनी तुमचं नाव आठ कंबरी मिळेल टाळ्या जे आणि त्याच्यानंतर माझा आवाज मोठा करून तुमच्यापर्यंत ऐकवण्याची ताकद साऊंड काळा आहे पण माझ्यावरती लाईट टाकून त्यांनी मला गोरा केले स्वतः अंधारात बसून कलाकारांना उजेडात आणणारा आमचा लाईट इंजिनियर त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्याच्यानंतर काय माहिती तुम्ही जेवढ्या आहात आत्ता दालाचा पन्नासावा वाढदिवस आहे बरोबर दालाचा आपण शंभरावा वाढदिवस करणार आहे आणि तुमचं वय आत्ता जेवढं आहे तेवढंच राहणार जादू करायची काय सांगा तुम्ही तुमचं वय वाढणारच नाही जेवढं आत्ता वय आहे ना तेवढंच राहणार करायची कालून ती जादू अशी तुमच्यावर बसून सुट्ट्या गिरज दादा काळजी करून आपल्या

अनिचाटाटा सोन्याचा खास बासमतीच्या तांदळाला बाहेरचा वास मंदरावनचं नाव घेते तुमच्यासाठी खास काय वाजवा वैहितसाठी खास हां वैहिणी जनपद ओखणा चालू ते धनजनाचं दबेंड वाला व्यक्तीचं नाव घेते जिती गणेश आला भया भया ते जनन

मी आधी बोलतो मग पाठीमागूच्या बागेत पोपट आले गौतीला हे कोण आहे तुमचं तुम्ही कोण आहे त्यांच्या उभया प्रेम आपण हे जमाग म्हणून म्हणायसाठी हा पेरूच्या बागेत

राजाचे देणदेत हते वाटे आणि गणपतीचं नाव घेतच जमाय आजो धीमहाजं मोठा जकी दयाची की पडवती हिज यमायाची आपको मालूम है क्या तुम माझी जरा हिंदी गचिये तुम्हाला हिंदी येत का सांग स्टेजवरच कोणाला येत का तुम्हाला येते तुम्ही मराठी येत का म्हण잖아 हे हा मराठी आहे मराठी ना तुम्हाला टाळ्या वाजवा वैदिक साठी टाळ्या वाजवा जीमला आता काय होईल आपलं काय नाही यांना आहे ना उखाणा घ्यायचं सांगायचं सांगा उखाना वाला काही नाही उखाना उखाना सांगा पहिले मला हिंदी येत नाही हो तुम्हाला आधी <laughs> उखाना मीन्स <laughs> <means> क्या हा हा ठीक आहे ना उखाना मतलब सांगताय आधी मे

मेरा गौर का का हिंदी है लेकिन समझुन क्यों गौरव गौरव आपके पति का नाम क्या है आनंद आनंद आप गाँव जाते हैं कैसा जाते हैं उसमें आप कुछ लेके जाते हैं कपड़ा भी बना कुछ अभी उसको मराठी में सूटकेस बोलते आमारी सूटकेस में सूटकेस अच्छा बैग में बैग बाकी बड़ा बैग है इतना ज्यादा भर नहीं इधर एक घूरा बगो ऐसा पूरा बगो वो शूटिंग करने होते हैं बैग में बैग बैग बहुत बड़ा बैग बैग में रखा आईना नहीं नहीं आईना बोलना कोई शीशे को आईना बोलते हिंदी में बराबर है क्या नहीं इधर फ्रंट में ऐसा आप इसे देखो हां बैग में बैग बड़ा बैग बैग में रखा आईना हमारे उनका नाम लेके बोलना है हमारे उनका कहना उनका कहना आपके उनका नाम ढाले ना आओ इधर अभी मैं हिंदी में किसी से आपको सीख ले हां हमारे उनका कहना आनंद नाम है हाँ ना? हमारे आनंद कुमार का कहना बोलो ना भाभी उनका ना? नाम बोलो ना भाभी आनंद राम का कहना भैया सदा फैशन में रहना फैशन में अच्छा ठीक रहना है वाह वाह चाय अभी घर में ऐसे ऐसे तो है नहीं नहीं हाँ ओ आपके पति गोली खाते क्या है नहीं खाते अरे आई सकरे के तो तो बोले चल तो जाएगा ताले वाले वहाँ पे इसे की हाँ वो खाना चांदी की साइकिल सोने का सी दिन के बाल चलो घूमने डबल सी चांदी की साइकिल सोने का सी आओ चलेगा

आजच घ्यायचं हा नाही पुढचं काय एकदा आमच्या गणेश साठी जोरदार टाळ्या वाजवा याची तुम्हाला ओळख करून देतो आपण मोठा कलाकार आहे तर एक गाणं आलं होतं महिलात त्या गाण्यानं पुण्यात महाराष्ट्रात भारतात जगात मतोळ लागला ते गाणं सगळ्यांना माहिती आहे ते गाणं म्हणजे शांता पूर्वला माहिती आहे असं म्हणून गाणं माहिती माहित ते गाणं त्यांनी बनवलं ते संजय गणे आणि आमच्या कार्यक्रमाचा गायक आहे गणेश जी एकदा जोरदार टाळ्या गणेश गायी गायला माहिती नाही तिथं तिथं चंद्राची झाली नावाला तुमच्या डिमांड टारी ओ शेख तुम्ही नादच केलाय हे गाणं सुद्धा गणेशच्या मामांनी उमेश गौरी यांनी गायलेले त्याच्यामुळं गणेशच्या परिवारातले संगीत क्षेत्रामध्ये भरपूर आहे त्याच्यामुळं गणेशला संगीताचं उत्तम ज्ञान आहे आणि त्याला गाणी एकाच शब्दावर पुढची गाणी आठवतात न वाचता तो गाणी गातो एकदा जोरदार गणेश गणेशसाठी झाल्या पाहिजेत धन्यवाद गणेश थँक्यू त्याच्यानंतर जर तुम्हाला आमचा कार्यक्रम चालू असताना हे संगीत वाद्य गायक आवडत असतील तर एकदा जोरात काळ्या वाचा आमचे संगीत संयोजक आहेत अशोक जाधव हो। त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांनी बरेचसे आजी आतुलचे गाणी वाजवलेले आहेत खूप मोठे संगीतकार आहेत ते त्याच्यानंतर साहिल कांबळे ढोलकीवरती आहे मूर्ती लहान महान कीर्ती महान त्याचा ढोलकीचा आवाज जर तुम्हाला आवडत असेल तर एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी पण झाल्या पाहिजे पुन्हा ॲक्टिव्ह वरती आहे त्या अभिजित घोडके त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सोनू तुझं माझ्यावर भरोसा नाही का आहे ना येगन ये हे दोघ जण आहेत आमचे गेम डिझायनर म्हणजे मी एकटा पुढे दिसतोय म्हणून कार्यक्रम होतोय असं नाही हा शुभम धुळे जोरदार याच्यासाठी पण आणि हा जगन तुझं लगाय हा म्हणजे आमच्या याचा झालेला अजून तर हा जगन मित्रे याच्यासाठी पण जोरदार उत्तम गायक पण आहे आणि गेम डिझायनर पण आहे त्याच्यानंतर हा याला मला आठवत उमर लागतोय हा आमचाच मन असतो तो घालून जे यूट्यूब वरती तुम्ही व्हिडिओ बघता ते व्हिडिओ बनवण्याचं काम प्रशांत पारा हे हा दुसरा समूह आहे आमचा हा करत असतो हा खूप मोठ्या ऍड शूट कंपनीमध्ये जॉबला आहे बी एमडब्ल्यू जागवार वर्सिडी किया या सगळ्या गाड्यांचे जर व्हिडिओ बघितले किंवा आपल्या टीव्हीवर येतात ते आहे वेपनच्या असेल साबणच्या असेल सुरसूनच्या असेल कशाची पण ऍड असेल किंवा तेलाची असेल घ्यायच्या या बऱ्यापैकी ऍड ऐंशी टक्के ऍड शूट करणारी कंपनी त्याची त्याच्याकडे खूप मोठा कॅमेरा असतो शूटिंग करायला पण आमच्या काळ्या छोट्या कॅमेरावर एकदा जोरदार काय प्रशांत पांढरेसाठी पण झाल्या पाहिजे आणि आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साडेतीन पेक्षा जास्त कार्यक्रम करणारा या टीमला घेऊन माझं नाव रमेश पुरेकर जर आमचा कार्यक्रम आवडत असेल एकदा माझ्यासाठी पण धन्यवाद आता आपण कोणापासून हां वेगळी ओके ना वेगळी चाला की बॅग ह ज्योतिष स्वराज कोरा ओखाना छत्रपती शिवाजी महाराज आहेत अखंड महाराष्ट्राचे शान स्वराज रावांचे नाव घेते ताट ठेवून मार क्या बात है हां वेन हर्षदा अश्विन दवले ओखाना आशीर्वादाची फुले रेसे वाकू अश्विन रावांचे नाव घेते तुमचे सर्वांचे काळे वाजवा तुम्ही सुद्धा वेनीचा मान राखू वेनी एक छोटी